नहीं, ये अलग है, मेरी लड़की दोनों फिक्स नहीं। खुद तो जाता नहीं स्कूल, दिन भर घूमते रहता है और हमारे को बोल रहा है यार.
फ्लैट पास पास में हमारे।
हे बघा, आता शब्दान शब्द तुम्हाला वाढवायचे असेल असं बोलू नका.
और हमारे रिलेशन सर कोई खराब नहीं है इनसे भी, हमारी इनसे कोई दुश्मनी किससे भी नहीं है सर. हमारी गुड्डू का भविष्य है, वो खराब नहीं होना चाहिए.
मुलं लहान आहेत, ठीक आहे, त्यांना सोबत मैत्री आवडत असेल, सोबत फिरायला आवडत असेल, सोबत खेळायला आवडत असेल, तर आपण वेगळा अर्थ नका घेऊ त्याच्यात.
हम वैसे लोग थोड़ी है सर.
आणि तुम्ही तुमच्या मुलाला सांगा आणि मुलीला तुम्ही विचारा की काय अडचण आहे काय नाही.
अर्धा तास दार वाजवतो तो कोणी उघडणार नाही आणि हे दोन्ही तिथं बसून माझा दिमाग खराब होईल नाही का साहेब? माझ्या बायकोचा दिमाग खराब होईल नाही का, सांगा तुम्ही साहेब.
आम्हाला कॉल करायचा ना अशा वेळी, आम्हाला कॉल करायचा ना अशा वेळी काय काय आमचं.
मग
लेकिन वो मेनका औरत ने कि क्यों मेरे लड़की के स्कूल के कपड़े वहाँ चेंज कर रही, दूसरे कर रही, वहाँ शूज वही पड़ा है अभी तक.
सर, उसके कपड़े अभी तक मेरे गुड्डू के वहीं पड़े हैं स्कूल के, वहीं शूज पड़े हैं, 6 दिन से स्कूल नहीं, ट्यूशन नहीं.
तुम्ही सर्व नातेवाईक आहे तुम्ही ना, सर्व नातेवाईक लोक आहेत आप
हाँ,
नहीं, नातेवाईक नहीं है, फक्त फ्लैट में रहते अलग अलग, एक दूसरे से कोई रिलेशन नातेवाईक नहीं है.
नातेवाईक कैसे नहीं है साहेब.
लेकिन जब ये उसके घर कपड़े चेंज कर रही तो माँ बाप को बताना चाहिए ना उसने कि यहाँ क्यों चेंज कर रही है कपड़े स्कूल के, तो उसका भी तो कुछ हाथ हो सकता ना बिगाड़ने में लड़के लड़कियां.
पहली बात तो लड़कों लड़कियों को घर में क्यों बुला रही तू भाई? दरवाजा क्यों नहीं खुल रही आधा आधा एक घंटा? क्या मैटर है ये, मेरे को बताओ ना, क्या मैटर है ये? आधा आधा घंटा दरवाजे बजा रहे, खोल नहीं रहे तुम.
जा ते सांगून द्या कॉल करून. आम्ही काम करतो 8 दिवसापासून. उनके घर को जाती थी क्या 6 दिन से
बुलाओ तो उसको भी. किसको? क्या मेनका?
लड़की? उनके घर को जाती थी क्या 6 दिन से?
हाँ सर, वो भी ये भी सब सर, ये साथ में खेलते वेलते मैंने इसको मना भी किया, मत खेल मेरे गुड्डू के साथ में, उसका
वो नहीं हाँ, वो नहीं पता, वो पता ही नहीं.
बुलाओ उसको, मेनका को बुलाओ.
टाइम का है.
करा कॉल त्यांना, बोलून घ्या त्या बाईला.
सर, मी आली कंप्लेंट द्यायला.
हेलो.
हो, त्याची तक्रार घ्यायला आम्ही गेलो.
तुमचं झालं ना काका?
इकडे ते सहारे
हा, अर्ज चौकशीत राहील,
लेखी देणार होते ना
सर, मी देते ना, तुम्ही लिहून घ्या ना.
इकडे चौकशीत राहील.
मी सांगते, लिहा तुम्ही. कलम 121 BNS चे.
तुम्ही लेखी देणार होते ना, तुम्ही तिथे बोलला.
नाही सर, मी तेवढंच देते ना. मला सरकारी कामात हस्तक्षेप करत आहे म्हणून स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर केलाय सरांनी, महेश शिंदे सरांनी. माझी काही बाकी तक्रार नाही आहे. त्यांच्यावरती भरपूर कलम लागतात, 121, 124, 133, 134, अधिकाराचा गैरवापर करणं, अडथळा आणण्याची धमकी देणं, खोटे आरोप लावणं, भरपूर कलम आहेत आपल्याकडे. तोंडाने आमचे तोंडपाठ आहेत. तुम्ही विसराल, आम्ही नाही विसरत, कारण आमचे दिवस रात्रीचे काम आहे. आणि हा प्रकार एकदा नाही झालाय, हा कमीत कमी 7 ते 8 वेळा झाला. आणि आपल्याकडे प्रत्येक कार्यालयाचा व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
कॉलोनी में रहते, साथ में खेलते.
जर तुम्ही तुमचं फ्रॉड डॉक्युमेंटेशन लपवला, लिगल हायर फ्रॉड, मृत्यूपत्र तुम्ही बनावट बनवलं, त्याच्या आधारे तुम्ही 4-5 सेल डीड करत आहे आणि तरी तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करत नाही आहे आणि वरतून तुम्ही सामान्य नागरिकांना धमक्या देता की आम्ही तुम्हाला 353 मध्ये अटकवू.
एक हफ्ता पहले बोला था मेरी गुड्डू का लड़की को थोड़ा मत खेल उसके साथ, यानी कि पढ़ाई करने नहीं इससे दुश्मनी है, नहीं इनके मुलीन से मेरी कोई दुश्मनी है. रिलेशन अच्छे ही है, पहले भी हमारे बच्चे हैं. पर मेरा बोलना क्या था, आधा घंटा तुम दरवाजा नहीं खोला इसकी मम्मी का और मेरा कितना दिमाग खराब होगा.
ही कुठली दादागिरी झाली? मला तुमच्याकडनं कमिशनरकडे जायचं आहे सर, प्लीज लवकर करा ती कॉपी घेऊन, कारण मगाशी तुमच्या ऑफिसचा एक जण गुटखा खाऊन पण होता.
एक जगह आपकी बच्ची रहे, किसकी भी बच्ची रहे, दिमाग खराब होगा नहीं?
आमच्या ऑफिसचा
बाजू आहे.
किसकी भी होती है.
फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनचे जे आले होते ना,
आधा आधा घंटा दरवाजा बजा बजा के परेशान हो गए,
आपलं गाडगेनगर आहे मॅडम, फ्रेजरपुरा नाही.
माहित आहे ना मला तुमचं गाडगेनगर आहे, पण त्यांची कंप्लेंट आपल्याला लावायची आहे तिथे.
सुने ही नहीं. हमारे को आवाज दिमाग और खराब होता हो, हर किसकी बच्ची रहती.
करू शकता काही. तुमचं आता कशाची तक्रार आहे?
हा,
तक्रार कशाची?
मैंने नहीं बोला इसने झापड़ मारी, मैं बोल रहा इसने झापड़ मारी है.
तक्रार कशाची आहे तुमची?
जिल्हा भूमी अधीक्षक महेश शिंदे यांनी सरकारी कामात हस्तक्षेप करतो अशी सुनावणी धमकी दिली.
हाँ, इसने झापड़ मारी है. इतना कुछ लगा नहीं है जो आप इतना डीप, मैं क्या बोल रहा सर, इतना डीप मत खींचो, इतनी बड़ी बात नहीं है.
आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे, कुठलंही शासकीय कार्यालय ही जनतेची प्रॉपर्टी आहे, तुमची नाही आहे.
बच्चे आपस में खेलते रहते. मेरे बच्चे को अभी बीच में एक जने ने मारा था, 4 टाके, रिपोर्ट डालने गया क्या? क्या बात कर रहे थे आपस में खेलते रहे
जे आज इथे कुठले गोपनीय कार्यालय नाही आहे की आम्ही तिथे व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही. असेल तर तुम्ही आम्हाला नियम द्या, कायदे द्या, दाखवा कोणत्या कायद्यानुसार आम्ही तुमच्या कार्यालयात शूटिंग करू शकत नाही.
ऐसा कर तुम्हारा कोई गलत है, रिलेशन खराब है या कुछ है, ऐसा बोल
तुम्ही जर एवढे मोठे गैरप्रकार लपवण्याचे प्रयत्न करताय सर, तुम्ही सांगा मला एक अधिकारी, एक नाही म्हणजे जवळपास आता 7 की 8वी वेळ आहे आणि आपल्या वेळेला प्रत्येक वेळचे रेकॉर्डिंग आहेत.
सर ते कशाला पाठवले ते रडत होती. माझे पोरगी कधी वागले नाही, माझी आई चालली होती तिथं. म्हटलं 2 दिन तू जाय, दिमाग फ्रेश करून ये बाहेर. चालेल ना तुम्ही जसं म्हणा चालेल सर.
353 मध्ये काय शिक्षा आहे?
मी जेव्हाही बोललो ना, मी यायला तुझ्याकडे मोबाईल माझ्यापाशीच आहे त्याचा.
सरकारी कामात हस्तक्षेप करण्याची शिक्षा काय आहे? 2 वर्षाचा कारावास.
घेऊन घेतला ना सर.
अजून काय आहे?
हा,
10,000 रुपये मिनिमम दंड आहे. मग ज्यामध्ये आमची काही चुकी नाही, आम्ही भ्रष्टाचार उघडा करायला येतोय तुमच्या कार्यालयात आणि तुम्ही आम्हालाच खोट्या आरोपांमध्ये अटकवायचा प्रयत्न करताय.
तुम्ही जेव्हा बोला मी यायला तयार आहे.
लिहा, महेश शिंदे जिल्हा भूमी अधीक्षक यांनी सरकारी कामात हस्तक्षेप करत आहे अशी धमकी दिली, जेव्हा त्यांच्या अर्धन्यायिक
तुमची आता काय तक्रार आहे? काय दिली त्याच्यामध्ये? हां, हळूहळू बसून बसा, तुम्ही बसा.
दुपारी
लगने दो उसको, घड़ी घड़ी फोन लगाना, घड़ी घड़ी ये करना क्या है.
1 ते 1:30च्या दरम्यान.
विचारतो तुम्ही.
तिथे ते थांबून जा बाहेर. आता एकमेकासोबत बोलू नका तिकडे बाहेर, वाद करताल तुम्ही.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
अनघा अमोल देवलसी, राहणार अमरावती, धंदा घरकाम.
अनघा. अनघा
अनघा अमोल देवलसी, वय 45, धंदा घरकाम.
वय 45 वर्ष, व्यवसाय काय करता? घरकाम, गृहिणी,
घरकाम, हाऊसवाईफ, गृहिणी. तशी मी डॉक्टर आहे, बट सध्या प्रॅक्टिस करत नाही by profession.
20 दिन पहले
राहणार
इनका लड़का और इसका लड़का खेल रहे थे.
Jai Ambe apartment,
म्हणजे
दोनों
Kathora road, Amravati.
भाड्याने
लड़के को डॉक्टर की स्लिप है, दवा की रसीद है.
स्वतःचं घर आहे.
मैं कंप्लेंट डालने नहीं हूँ.
नहीं, आ रहे थे, इसकी मम्मी ने मना किया, मत जाओ.
जय अंबे अपार्टमेंट.
कठोरा रोड, अमरावती.
हाँ, मना किया, मेरे पुलिस वाले पहचान के बोले.
संपर्क क्रमांक 940 32.
आपस में बच्चे खेलते हम मानते, पर सर एक झापड़ मारा तो उसकी माँ यहाँ तक आ गई.
हा मॅडम, 2 मिनिट.
मेरे बच्चे का इतना खून का टाके लगे उसको, हम आए क्या?
मोबाईल नंबर सांगा.
940 32
झापड़ मारी, मैम कबूल कर रहा ना मैं.
83821.
पर मैं मेरे को एक बात बताओ सर, मेरी लड़की को तुम
7020185623.
हा चालू आहे.
दोन्ही चालू आहे, पण 702018 हा BSNL कधी कधी लागत नाही. हा फक्त व्हॉट्सअपसाठी आहे. हा, आणि तुम्हाला व्हॉट्सअप थ्रू पण तुम्ही तुमच्या नोटिसेस, मेल्स किंवा कन्व्हर्सेशन करू शकता. गाईडलाईन्स आहेत आपल्या GRच्या.
दवाखान्यात नेलं त्यांना?
दवाखान्यात नेला आहे का?
ऐकतच नाही आता इथून.
साबळे याच महिन्यातले का?
आता दारू पिऊन डबल.
याच महिन्यातले का? बस नाही.
मागे इथं आल्या होत्या तुम्ही 8-10 दिवसा अगोदर.
आता परवाच्या दिवशी आमची गाडी गेली किस्तीवाल्या चोरून आणली म्हणा मी गाडी काल परवाच्या दिवशी चालली.
आता काय?
या पत्त्यावर कोण कोण राहते तुमच्यासोबत?
मी, माझे पती आणि माझे दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी.
त्यांच्या आई बाबाची इथं राहते, पाहुणा त्यांच्या गावले राहते. आता 3-4 दिवस झाले आले ते इथं आपल्याच नोकरी चालू आहे.
नाही, पहिले रिपोर्ट द्यायला यायचं की दवाखान्यात न्यायचं?
ऐकतच नाही तर काय करावं? लहान लेकरू असतं तर कड्यावर.
कोण आलं होतं?
112.
हा, 112 कोण आलं होतं?
नाव नाही विचारलं आम्ही.
उत्तम पाटणकर काहीतरी. पाटणकर हा, मी सांगतो.
हा सर, हा हो, इथेच आहे ना टेबल. पाठवतो मी.
म्हणा, आपलं झालं ना सर?
माझे DO राहते.
झालं नाही का तुमचं? इथे बाहेर भांडण करणार का तुम्ही आता?
नाही, भीक मारशी नाही.
तुम्ही बेकार बसा तुम्ही.
बरं बरं, ठीक आहे ना. आपला हा आला का प्रताप आला का?
काय म्हणजे तिकडं इथं भांडण करत
आला. पाठवून द्या. हो, पाठवून द्या.
उज्ज्वल पाटणकर सर आहे.
इथंच आहे. हो.
उज्ज्वल पाटील.
पाटणकरचा फोन नंबर आहे का? उज्ज्वल पाटणकरचा नंबर आहे का?
किती वाजता गेला तुम्ही त्या ऑफिसला?
साधारणतः सर गेले होते तिकडे IC कमिशनरच्या ऑफिसला, तिथून वापस आले मीटिंगवरून. आणि यापूर्वी 17 तारखेला माझी मीटिंग झाली होती.
नाही, या ऑफिसला किती वाजता गेला होता?
या ऑफिसला मी गेली होती समजा पहिले 12 वाजता गेली तेव्हा सर नव्हते. त्याच्यानंतर परत गेलेली मला वाटतं 1:30 1:45, 2 वाजून 2 मिनिटं काहीतरी झाले होते जेव्हापासून चालू झालं होतं. आपल्याकडे व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये गुगलला रिअल टाइम दिसतोच. अगदी सुरुवातीपासून व्हिडिओ काढलाय आपण.
कशासाठी गेले होता तुम्ही तिथं?
तिथे आपलं मौजे अंजनगाव सुर्जी, लिहा सर, मौजे अंजनगाव सुर्जी नजूल शीट क्रमांक 16B वरील भूखंड क्रमांक 310/1 आणि 310/2 हे भूखंड आहेत.
हो, सांगा ना.
याच्यावरती बेकायदेशीररित्या वारस नोंद करणं, फ्रॉड डॉक्युमेंटेशनच्या आधारे ते त्याच्यावर डॉक्युमेंटेशन, त्या डॉक्युमेंटमध्ये मृत्यूपत्र बनावट बनवलं, जो ज्याची मालकीयत होती हा त्याच्या आधारे फ्रॉड डॉक्युमेंट फेरफार केले, म्हणजे की जसे वारसा हक्क प्रमाणपत्र नाही, घराचं आहे, शेतीचं आहे, दुसऱ्या शेतीचं आहे.
म्हणजे त्या संदर्भात तुम्ही, हो ना, त्याच्या त्या संदर्भात तुम्ही म्हणजे ते शेतीचं आहे, प्लॉट आहे, घर
माझ्या आई विधवा होती, माझ्या आईचे वडील माझ्या आईचं लग्न झालं त्याच्या एकच वर्षात वारले होते. त्यानंतर यांनी सगळ्यांनी अधिकाऱ्यांसोबत मिळून पूर्ण प्रॉपर्टीची विल्हेवाट लावली आणि माझ्या आईला घरातून बेदखल केलं.
हो ना, हो ना, ते नेमकं आपलं जसं आपण प्रॉपर्टीच्या
घर पण आहे, शेती पण आहे, सगळंच आहे.
हो ना, दरम्यान तुमचं अंजनगाव सुर्जी येथील राहते घर आणि शेती याच्यावर समजा बेकायदेशीर वारस चढवले, त्या संदर्भात तुम्ही, हो ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, त्या संदर्भात तुम्ही भूमी अभिलेख कार्यालय इथे गेले होते, बरोबर आहे?
येथील राहते घर आणि शेती वारस चढवले आणि ते त्याच्यासाठी खोटे कागद तयार केले. हा, या इथे अपील चालू आहे सर त्याच्या फेरफाराच्या साठी.
अच्छा, हां हां हां, त्याची अपील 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 करतो.
मला सांगा, मृत्यूपत्र बनावट बनवलं हा कायदेशीररित्या फौजदारी गुन्हा आहे. आम्ही तुमच्या समोर 100 वेळा जर देऊन राहिलो आहे आणि तुम्ही आमचं म्हणणं ऐकत नाही, तुमच्याच कार्यालयाचे प्रूफ, तुमचेच कागद सर्टिफाईड केलेले आम्ही तुम्हाला दाखवून राहिलो की या दोन्ही कागदांमधला फरक पहा, हाताने एक्स्ट्रा लिहिलेलं रायटिंग पहा, लीगल हायर पण तुम्हाला दिसेल. तुम्ही रेकॉर्ड जप्त करा सर, म्हणजे तुम्हाला स्वतःला कळेल की काय केलंय त्या लोकांनी. आम्हाला बोलायची गरजच राहणार नाही.
अंजनगाव सुर्जीत आहे ना?
अंजनगाव सुर्जी आणि मूळ रेकॉर्ड इथे बोलवलंच नाही अजून यांनी.
ठीक आहे.
म्हणजे एवढे मोठे गफले झालेले असताना आम्ही त्यांच्यासमोर 100 वेळा आणून देतोय. मग का 26 तारखेला, 26 डिसेंबरला सर अंजनगावला गेले होते, त्याच्यानंतर परत 8 एप्रिलला आम्हाला हे केलं. 8 एप्रिल पर्यंत संबंधित कागद आम्हाला दिले नाही. वास्तविक पाहता अर्धन्यायिक न्यायालयाचा नियम आहे की तुमच्या समोर जे कागद येतात त्याची एक कॉपी दुसऱ्यांना पण द्यावं लागते. का देत नाही तुम्ही? म्हणजे त्याच्यासाठी 100 वेळा अर्ज करायचे. तुम्ही नियमबाह्य कामं करत आहात म्हणून तुम्हाला धमक्या द्यावं लागत आहे आम्हाला सरकारी कामात अडथळा आणायचा.
कपुराची हो हो,
श्रीनाथ साबळे ना?
देऊन टाकतो ना.
एकदा आम्ही जे रेकॉर्ड सांगतो ते तुम्ही चेक तर करा आणि मग आम्हाला ठरवा आम्ही खोटं बोलतोय का की समोरचे अधिकारी खोटं बोलतायत, कोणाची चूक आहे, कोणी बनवलंय फ्रॉड डॉक्युमेंट आणि फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आहेत.
IMEI number वाला नंबर राहतो.
श्रीनाथ साबळे. बस.
नाही नाही, जसं हे बघा, जसं बिलवर जसं डिटेल्स राहतात.
लीगल हायर फ्रॉड, मृत्यूपत्र फ्रॉड, खरेदी नावावर व्हायच्या आधी सेल डीड बनवून टाकलेली आहे, खरेदी खत बनलेले आहे, एक नाही बनले, 4 खरेदी खत बनवले तुम्ही फ्रॉडनी. आपल्याकडे हँडरायटिंग अनालिस्टचा रिपोर्ट आहे, आम्ही त्यांना तेच सांगून होतो की सर तुम्ही हा रिपोर्ट बघा, विनंती करत होतो.
मला सांगा, असं कुठलं कार्यालय आहे की जे तुमचं तोंडी म्हणणं ऐकायला तयार नसतं? असा रूल आहे लिहिलेला की लेखीच युक्तिवाद द्या म्हणून. सगळीकडे म्हणतात तोंडी युक्तिवादासाठी प्रकरण, माझ्याकडे तर लिहिलेलं आहे 4-5 रोजनाम्यावर. वरतून म्हणते तुम्ही रोजनाम्यावरती सही केली नाही. अरे मी त्यांना आठवण दिली, सर माझी असही राहिली.
याच्यावर बोगस, थांबा ना 2 मिनिटं. याच्यावर घर आणि शेती याच्यावर काय बोगस वारसदार चढवले, बरोबर?
बोगस वारसदार चढवण्यासाठी बोगस मृत्यूपत्र तयार केलं, बोगस लिगल हायर तयार केलं.
हो ना, ते डॉक्युमेंट केले ते ठीक आहे.
नाही सर, ते मेन्शन करा तुम्ही त्याच्यामध्ये.
अंजनगाव सुर्जी येथील घर व शेती यावर बोगस वारसदार
वारसदार चढवण्याकरिता बोगस मृत्यूपत्र,
मला किंवा मेल, व्हॉट्सअप काही चालतं.
चढविण्याकरता
बोगस मृत्यूपत्र, बोगस लीगल हायर
नाही, मी 22 तारखेलाच दिलेले रिपोर्ट. त्यांनी म्हटलं की प्रिंटर बंद आहे म्हणे.
केव्हा घेतलेला?
हा, नाही, प्रिंटर तेव्हा बंद होतं म्हणून आम्ही लेट आलो थोडं.
काय म्हणतो आपण, लिगल इयर म्हणतो ना त्याला,
तयार करून लीगल हायर वारसा हक्क प्रमाणपत्र.
आगाऊ आहे का पोरगी? नाही तर तुमच्यावर हे नाही केलं पाहिजे. नाही तर उगाच त्यांनी ठेवला.
आणि आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही कागद तर पहा, तुमचे रेकॉर्डही पाहायला तयार नाही, म्हणजे ही कोणची दादागिरी आहे?
तयार करण्यात आले त्या संदर्भात, बरोबर आहे.
त्या संदर्भात आपण तक्रार केली आहे, अपील केलाय.
असे विषय नाही झाले पाहिजे.
आणि पहिले तर त्या कार्यालयातनं कागद गायब केले, पूर्ण अपीलचे कागदच गायब करून टाकले होते.
नंतर मला द्यायची रिपोर्ट.
मग आपण परत इथे FIR केली होती, इथे गेली, मग आमचं ज्युरिडिक्शन नांदगाव येतं म्हणून नांदगाव पेठला जाऊन FIR केली. तर आम्ही तेच खेळत बसायचं का वर्षानुवर्ष? अंजनगावला FIR केली, अंजनगावला तिथं कागद गायब केले तुमच्या त्या शामरावतनी. आता त्यांची त्या याच्यापुढे परत SP साहेबांकडे सुनावणी लावायची आहे.
तुमची आज अपील होती, बरोबर? आज होती ना अपील?
हो, आज अपील होती. आणि अपीलच्या सुनावणीलाच आपण त्यांना स्पष्ट कल्पना दिली होती की सर व्हिडिओ चालू आहे, आम्ही लपून नव्हतो करत की असं काही नाही की कोणाच्या लपून केलं होतं. आणि जसं त्यांनी ऐकलं की व्हिडिओ चालू आहे, नाही करायचं म्हणे, यांचं प्रकरण बंद करा, यांच्याकडे यांचा आमच्यावर न्यायालयावर विश्वास नाही आणि प्रकरण दुसरीकडे वर्ग करा. का वर्ग करायचं? जर तुम्ही खरे आहात सर, मला तुम्ही सांगा, तुम्ही जर खरे आहात, बरोबर आहे ना, तर तुम्ही मला व्हिडिओग्राफी करायला नाही म्हटलं असतं का?
चौकशीत ठेवून पाहू का?
हे सर करूच देत आहे ना, लिहू देत आहे ना, यांनी नाही म्हटलं का आतापर्यंत? जोही प्रामाणिक अधिकारी असेल, तुम्हाला भीती कधी असते एक्सपोज होण्याची? ज्यावेळेला आपण चुकीचं काम करत असतो. जर तुम्ही खरे होते, ट्रान्सपरंट होते, तुम्हाला समोरासमोर करायचं काहीच नव्हतं. मग तो व्हिडिओ चालू असो नाही तर अजून फोटो शूटिंग असो.
त्यानंतर काय झालं मग? समजा तुम्ही आता ते आपण लिहिलं ते भूमी अभिलेख कार्यालय येथे गेले होते,
त्यानंतर आपण जशी सुनावणी चालू झाली त्यांना म्हटलं की मला तोंडी सांगायचं आहे जे काही म्हणणं आहे.
बसा ना, बसा बसा तुम्ही.
मला माझं म्हणणं तोंडी मांडायचं आहे, तुम्ही माझं म्हणणं ऐकून घ्या. तर मग ते ऐकायला तयार झाले.
मी काय म्हणतो हे पॉयझन
ते मग मला म्हणे की नाही म्हणे मॅम, तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्ही लेखी द्या तुमचं जे काही म्हणणं आहे, तोंडी काय तुम्ही बोलू नका.
तिचा नवरा पेला म्हणते, आपला महाराष्ट्र नवरा
म्हटलं सर मला तोंडी बोलायला चालतं. आणि हे सर्व बोलायच्या आधी माझं सुरुवातीपासून व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं सुरू,
तो म्हणते मी पेलो नाही, तो पळून गेलेला.
आता आपण करायचं
आणि आपण त्यांना हेही म्हटलं होतं की सर माझं व्हिडिओ
ते म्हणते मला रिपोर्ट द्यायचा.
पिऊन तो राहिला,
रेकॉर्डिंग चालू आहे, तुम्ही जर फर्स्ट माझं रेकॉर्डिंग पाहिलं तर त्याच्यात स्पष्ट
त्यानं उलटी केली सर.
काय रिपोर्ट देणार?
दिसतं की सर व्हिडिओ रेकॉर्डिंग.
त्याचे मायबाप हिच्या नावानं बोंबलतील ना,
मग त्यांनी ते बिस्कुटे होते, त्यांना विचारलं हे बंद करा म्हणे, नाही घ्यायची म्हणे सुनावणी.
अरे पण ते दवाखान्यात न्यायचं असलं पहिले.
आणि सांगितलं, तिथे लिहून दिलं की प्रकरण दुसऱ्या प्राधिकरणाकडे वर्ग करा का, तर मी ते रेकॉर्डिंग करत आहे म्हणून.
मग ऐकून नाही राहिला तो, लहान थोडी आहे तो, काकू तसा घेऊन
बरं मला सांगा, मी तोंडी युक्तिवाद देत आहे, माझा तोंडी
ऐकून नाही राहिला, सारा गल्ल्यानं बोलून राहिला आम्हाला.
तुमच्या आई वडिलांना बोलवा सर, बोलून द्या असं असं वाटलं.
युक्तिवाद, कागद माझे, सगळं माझं, तुम्ही फक्त अपिलंट
काय आहे बाप आहे त्याचा
तुला का
अथॉरिटी म्हणून आहे,
एवढा माय गेली नसता ना.
तुला का नाही केलं?
व्हिडिओ मी माझाच काढणार आहे सांगताना तुम्हाला अडचण
तुम्ही नाही का ना?
केली
काय आहे?
हं.
मग माझाच व्हिडिओ, माझेच कागद, माझीच सुनावणी असताना मी व्हिडिओ काढते, मला सांगा याच्यात तुमच्या अधिकारांचा तुमचा अपमान कुठे झाला?
मग ऐकून नाही राहिला, तिथून आता आमच्यासोबत आता हो हो करत मग याला दवाखान्यात नेऊन राहिला आम्ही इथे पोलीस स्टेशनला जाऊ.
मी तुमच्यावर अविश्वास दाखवला का व्हिडिओ काढत आहे म्हणजे?
पोलीस स्टेशनला कशाला आणलं? पहिले दवाखान्यात न्यायला पाहिजे तुम्ही.
मला सांगा, अविश्वास दाखवत आहे का मी तुमच्यावर?
पोलिसाला घेऊनच आम्हाला पाठवून राहिला, न्या म्हणे याला
आताही तुम्ही लिहत आहे, मी तुमच्यावर अविश्वास दाखवत आहे का?
दवाखान्यात न्यायला लागतं पहिले.
दवाखान्यात धाडसी ऐकून तरी हा
नाही दाखवत आहे ना.
कमाल आहे तुमची.
त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं की तुम्ही
एक मिनिट, मी काय म्हणतो प्रताप, बॅटरी चेक करून घे त्याची.
तो ऐकून नाही राहिला.
आता सरांनी आताच काढली का?
त्याच्या भावाले भावजाईले सगळ्याले फोन केले,
बॅटरी नाही हो.
नाही, ते टाकून दे मग. ते ते काढली होती, ते फुल चार्ज होती ती.
आम्हीच केले.
एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, मी चार वेळा, 4 ते 5 वेळा दुर्लक्ष केलं. मॅडम तुम्ही माझं कार्यालय डिस्टर्ब करत आहात, मॅडम तुम्ही सरकारी कामात हस्तक्षेप करत आहात, अडथळा आणत आहात, माझे तुमच्यामुळे अपील होत नाही.
गाडीचा आहे ना, काय नाव तुझं? साबळे आहे ना?
आणि सरांचं काम चालू होतं, तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये, ते अतिशय शांतपणे आपलं काम करत होते.
हे बाई
म्हणजे त्यांचं कुठेही माझ्याकडे लक्ष नव्हतं किंवा माझ्यामुळे ते डिस्टर्ब झाल्याचं तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कुठे दिसत नाही. फक्त ते मधात मधात बिस्कुटे साहेब पहा ना, करा ना, यांना घेऊन जा ना बाहेर, नाही करायची सुनावणी, आपण दुसरीकडे वर्ग करू. मला सांगा, जर एखादा व्यक्ती तुम्हाला आपलं म्हणणं ऐकायसाठी म्हणतोय, तुम्ही ते व्हिडिओ चालू असताना सुद्धा ऐकून घेत नाही, तर मला सांगा व्हिडिओ बंद असताना खरंच तो अधिकारी ऐकून घेत असेल का आमचं म्हणणं?
बरं ठीक आहे. आता काय सांगू, काय म्हणजे काय मिळून सांगू सांगू.
त्यांनी दिला आम्हाला धमकी.
तुम्हाला कुठल्या तरी कार्यालय येथे गेले होते, मग त्यानंतर काय झालं?
हा, अपील चालू असताना आपण जे मला तोंडी सांगायचं, हा
म्हणजे तुमच्याच प्रकरणामध्ये अपील, तुमचीच अपील सुरू असताना, बरोबर?
हा
हा.
तोंडी म्हणणं मांडायचं आहे असं त्यांना म्हटलं.
एक एक मिनिट मला लिहायला
रिलेशन मध्ये आहे म्हणता तुम्ही, बरोबर?
वहिनी आहे त्याची, पहाडी आहे मी पहाडी पण सर रिपोर्ट देण्यात
मग त्याला काय करून ठेवलं? पण सर मी झाल्यानंतर
रिपोर्ट तरी कसं देणार की बा औषध पिऊ लागला मुलगा
बोलून घ्या, बोलून घ्या सर एकदा. धन्यवाद. नाही सर, आमचं कामच आहे.
शकतो ना सर.
Sorry sir.
तो माझ्या आई बाबाच्या गावात आहे, ते दवाई आहे त्याची.
तुझं वय किती आहे?
तुमची अपील सुरू
हे आई
तक्रार अर्ज द्या,
असताना तुम्ही काय नाव आहे त्यांचं?
ओळख कशी झाली?
तक्रार अर्ज लिहायला
महेश शिंदे, हा
अधीक्षक आहेत का ते?
नाही सर, लिहिण्यात आम्ही घेत नाही ना
जिल्हा भूमी अधीक्षक.
तक्रार काही गुन्हा नाही का काय नाही.
सर. त्यांचं पंचनामा घेतलं नाही,
गुन्हा तो फाशी घ्यायचा धोसा देऊन राहिला, कोण चोऱ्या करून राहिला, कोण मायबाप मारून
अहो तर मी काय म्हणून राहिलो,
जिल्हा भूमी
राहिला.
तुम्ही पहिले त्याला दवाखान्यात नाही म्हणून राहिलो.
अधीक्षक, नाव सांगा. नाव नाव
तो नाही ऐकून राहिला, लहान थोडी आहे तो.
कुठे आहे तो? आहे कुठे तो?
महेश शिंदे साहेब.
पयाला तो आता गल्ल्यानंच खाऊ राहिला. 2-3 वेळा आणला आम्ही पकडून त्याला, पलाटापर्यंत धावू राहिला.
आम्ही लेकबाई धाव का? आम्हाला काय म्हणतील लोक गावातले? मस्त पैकी म्हणे नवऱ्याच्या मागं तमाशा दाखवतात म्हणे.
यांनी
घे पहिले.
सदर प्रकरणी असणारे बोगस दस्तावेज लपवण्याकरिता
आणि माय बाबाच्या गावात लेकरं पोसाले पोटं भराले हाव का इथं तमाशा दाखवते.
हे फोटो कुठचा फोटो आहे आता?
त्या माझ्या घरचा.
कधीचा? आताचा?
सदर
दस्तावेज
दुपारचा, दुपारी
प्रकरणाचा
काय आता यांचं घ्यायचं
त्यानं असं केलं.
संबंधी असणारे
तुम्हाला सांगितलं ना LIC पैसे चोरले म्हणून.
धमकी देत आहे, मी जीव देतो, तुझं नाव घालतो अशी धमकी देतात.
बस तरी तरी
अशी यांची पण नको. ते बाटल्या कुठल्या
गैरप्रकार उघडकीस येऊ नये म्हणून
हे उचल, हे पहिली उचल दे.
टाकून घेईल कोणी तरी समोर फेकून द्यायचं,
व्हिडिओग्राफीमध्ये सुनावणी घेण्यास नकार दिला.
नाही, असं त्याच्या घरच्या दाखव नाही.
टेन्शन मध्ये घेतात पिऊन.
आम्ही खायला पेतो, आम्ही नाही पेत.
ते नाही पेत, ते नाही पेत.
कमजोर नाही व्हायचं एवढं.
आमच्यात दम आहे, आमच्या लेकरं बाय पोसा.
बस बस, कमजोर नाही राहायचं. हे काय कमजोर लोकांचं काम नाही फाशी घेणं औषध.
हा,
दस्तावेज लपवण्यासाठी
हे आम्ही करतच नाही असं.
व्हिडिओग्राफी त्याच्यामध्ये, कारण मला एक तेही म्हणायचं आहे, व्हिडिओग्राफी हा करणं हा कुठलाही गुन्हा नाहीये आणि व्हिडिओग्राफी करत आहे म्हणून अजून धमकी दिली की तुमचं प्रकरण आमच्या न्यायालयावर विश्वास नाही तर मी दुसरीकडे वर्ग करायचा हे करतो.
व्हिडिओग्राफी करण्यास नकार दिला. नाही नाही, त्यांनी असं म्हटलं की व्हिडिओग्राफी करू नका, नकार दिला तुम्हाला.
आता मला सांगा, वर्ग करायचा म्हणजे हा एक प्रकारे आम्हाला मानसिक त्रासच आहे. म्हणजे इथपर्यंत आतापर्यंत आम्ही जे 2 वर्ष इथे खस्ता खाल्ल्या, या ऑफिसमधून जायचं आणि परत कुठेतरी एका तिसऱ्या ऑफिसमध्ये जायचं आणि तिथं जाऊन बडबड करायची.
तर आपलं चुकलं की असं लोकांना
कशासाठी? तुमच्या अधिकाऱ्यांचे गैरप्रकार लपवायसाठी आम्हाला तुम्ही मानसिक त्रास देताय. हा मला होणारा मानसिक त्रास आहे आणि हा आज नाही होत आहे, हा 5 वर्ष होत आहे. माझे अजून दुसरे महसूल अपीलचे प्रकरण होते, ते अपीलचे प्रकरण दर्यापूर उपविभागीय कार्यालयातून आजही गायब. पण आता कुठे आपल्याला ते पत्र देत आहेत की आमच्याकडे प्रकरण नाही आहे उपलब्ध. प्रकरण 26 होतं क्रमांक, त्या प्रकरणामध्ये एसडीओने बॅकडेटमध्ये आदेश केला 43 नंबरवरती आणि आता त्यांचे दोन्ही प्रकरण गायब केले. आता गैर याचे पुरावे सापडले तर हा एकच नाही होत आहे ना, कमीत कमी 50 डॉक्युमेंट तुम्ही फ्रॉड बनवले आहेत आणि प्रत्येक जागेवर तेच, शासकीय कामात अडथळा आणत आहे, शासकीय कामात अडथळा आणत आहे.
तिचा.